बैठकीसाठी फिरतोय गावागावात. काल 27-28 गावं झालेली आहेत, आज हे दुसरं गाव आहे आणि मला विश्वास आहे खापर पांगरी म्हणजे लोक तुमचे चहा प्यायला बीडला येतात, त्यामुळे या घोंगडी बैठकीला सगळ्यात जास्त लोक बीड तालुक्यातून, बीड विधानसभेतून सगळ्यात जास्त लोक तिथं येतील हा मला आशावाद आहे. कुणीही घरी राहणार नाही, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, आपले सगळे तरुण बांधव असतील, महिला आमच्या भगिनी असतील, हे सगळे येतील अशी मला अपेक्षा आहे. कारण गाव जवळ आहे, तुम्हाला फार काही खर्च येणार नाही जायला यायला किंवा बाकी कुठल्याही गाड्या लावायला. सगळ्या गाड्या आहेत तुमच्याकडं, सगळे सदम लोक आहेत, मोठ्या मनाचे आहेत आणि समाजाच्या आंदोलनामध्ये वेळोवेळी आपण सगळ्यांनी तिथं योगदान दिलेलं आहे. प्रत्येक लढ्यामध्ये आपण असता याची आम्हाला सगळ्याला जाण आहे, मनोजदादांना सुद्धा जाण आहे. आणि मनोजदादांसारखा एक बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य कुटुंबातला माणूस तुमच्या आमच्यासाठी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि आपलं 75 वर्षापूर्वी पासून खरं तर आपल्याला आरक्षण पाहिजे होतं, परंतु आपण हैदराबाद संस्थान विलीन झाल्यानंतर महाराष्ट्रात आपल्याला आरक्षण देणं गरजेचं होतं. त्या अगोदर आपण ओबीसी मध्ये होतो, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. इथल्या व्यवस्थेनं, इथल्या सर्वपक्षीय राज्यकर्त्यांना आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवलं आणि अनेक वर्ष आपण लढतोय, परंतु आतापर्यंत आपल्याला न्याय मिळत नव्हता. परंतु काही गोष्टी नियतीला मान्य नसतात, म्हणून याच बीड जिल्ह्याच्या भूमिपुत्र असलेल्या मनोजदादा जरांगे नावाच्या एका सामान्य माणसानं तुमच्या आमच्यासाठी उठाव केला. गेल्या काल 29 तारखेला वर्ष झालं अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले. त्या अगोदर त्या पैठण फाट्यावरती एक भव्य दिव्य सभा घेतली, त्या सभेचेही आपण सगळेजण साक्षीदार आहात. त्या दिवसापासून सुरू झालेला लढा आज वर्ष झालंय. वर्षामध्ये अनेक लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे, अनेक लोकांना नोकरीचा लाभ मिळालेला आहे, अनेक लोकांचे फायदे झाले, शिक्षणात असेल, फीजच्या बाबतीत असेल, प्रत्येकाला लाभ मिळाला आहे. परंतु हे करत असताना कुणीतरी त्या माणसाच्या मनाचा विचार करणं गरजेचं होतं. दुर्दैवानं सरकारनं, सर्वपक्षीय राज्यकर्त्यांना या त्या माणसाच्या भावनेचा, समाजाच्या बद्दल असलेल्या आत्मीयतेचा विचार केला गेला नाही आणि म्हणून आपल्याला एक वर्ष झालं त्या माणसानं स्वतःचा जीव धोक्यात घालून 5 वेळ जीव घेणं उपोषण केली. अनेक दिवस गेल्या वर्षभरातले अनेक दिवस असे आहेत की रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून एक मिनिटही न झोपता त्या माणसानं तुम्हा आम्हाला एक करण्यासाठी, समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, समाजामध्ये एकीची बीज पेरण्यासाठी अहोरात्र काम केलं आणि त्याचंच फळ म्हणून आपण बघतोय की या महाराष्ट्रातला 6 कोटी मराठा समाज आज एकत्र आलाय. नुसता एकत्रच आला नाही तर मतदानातून सुद्धा आम्ही एकत्र येऊ शकतो हे गेल्या लोकसभेत महाराष्ट्रानं पाहिले, अवघ्या देशानं पाहिले. आणि ज्या ज्या वेळेस मराठा एक होतो, ज्या ज्या वेळेस मराठ्यांची एकी होते, त्यावेळेस या महाराष्ट्रात नक्कीच परिवर्तन होतं आणि सर्व क्षेत्रात.